पुण्यातून मोठी बातमी समोर आली असून पुण्यात केमिकल ताडी तयार करण्यासाठी लागणारे क्लोरल हायड्रेटचा कारखाना पोलिसांनी उद्ध्वस्त केला. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने संगमनेरमध्ये जाऊन कारवाई केली आहे. पुण्यात केमिकल ताडी तयार करण्यासाठी लागणारे केमिकल पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. मोफेड्रोन ड्रग्ज तस्करीचे आंतरराष्ट्रीय रॅकेट उद्ध्वस्त केल्यानंतर पुणे पोलिसांची आणखी एक मोठी कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील एका कारखाना उद्ध्वस्त केला. पोलिसांनी या कारवाईत तब्बल तेवीस हजार किलो क्लोरल हायड्रेट पावडर जप्त केले आहे. बाजारात केमिकलची किंमत साठ लाख रुपयापर्यंत आहे. तसेच या कारखान्यातून तेथील केमिकल तयार करण्यासाठी वापरण्यात येणारी उपकरणे जप्त करण्यात आली आहेत. या कारखान्यात क्लोरल हायड्रेट केमिकलपासून तयार केलेली ताडी प्यायल्याने आरोग्याच्या अति गंभीर समस्या निर्माण होतात. प्रसंगी व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. यामुळे पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईचं कौतुक होत आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी पुणे पोलिसांनी ड्रग्ज तस्करी प्रकरणात पुणे आणि दिल्लीत गोदामात छापे टाकले होते. या कारवाईत पोलिसांनी सोळा लाख रुपयांचे मोपेड्रोन ड्रग्ज जप्त केले. मोपेड्रोन ड्रग्ज तयार करण्यासाठी कच्चा माल पुरवणारा आरोपी पप्पू कुरेशी याने भाडेतत्वावर घेतलेल्या गोदामावर ही कारवाई करण्यात आली. कुरेशीने साथीदार हैदर शेख, अशोक मंडल, संदीप धुनिया आणि शोएब शेख यांच्याशी संगनमत करून पुणे आणि दिल्लीतील गोदामात मोपेड्रोन ठेवल्याचे पोलीस तपासात समोर आले होते.